त्यांनी धमकी दिली आहे की आम्ही मिरवणूक जाऊन देणार नाही, काढून देणार नाही. ही जिद्द तुमची असली पाहिजे आणि त्यासाठी मी उभा ठाकलेला आहे की अरे मरगळ जाऊन द्या, जिथे स्वाभिमान चिरडला जाईल तिथे क्षमा करू नका. शिवजयंती साजरी करता आहात ना, मग काय सांगण्याचा धर्माची व्याख्या बदलली, धर्म कुठे आहे तो आम्हाला माहित नाही. आणि मग ज्या देशाला फादर नाही आणि मदर नाही त्याला स्पेनवरनं फादर आणावा लागतो.
Say people living in particular states, they must get a preference. I'm fighting for justice, nothing. It might have happened here and there, but don't blame the organization for that.
ऐंशीच्या दशकात मुंबईत शिवसेनेच्या उदयाचे वाजणारे नगारे अनेक प्रस्थापित राजकारण्यांच्या मनात धडकी भरवत होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जाज्वल्य हिंदुत्वाचा हुंकार अवघ्या maharshtraला हादरवून सोडू लागला होता. मराठी भूमिपुत्रांच्या हक्काची लढाई असो अथवा राज्यात माजलेली मोगलाई, या विरोधात शिवसेना प्रमुखांनी रान पेटवले होते. याच काळात कन्नड तालुक्यातील नावडी गावात एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सुभाष किसनराव पाटील या तरुणाच्या डोक्यात शिवसेना प्रमुखांच्या विचारांचे वादळ घोंगावत होते. मराठवाड्याचे मागासलेपण, शेती, शिक्षण, कामगार, गोरगरिबांच्या व्यथा, पायाभूत सुविधांचा अभाव यासह औरंगाबाद शहरात माजलेली मुजोर मुघलाई Subhash Patil यांच्या डोळ्यात उतरली. काँग्रेस प्रस्थापितांच्या राजवटीचा तो काळ. शिवसेनेचा भगवा हातात घेण्याची कोणाची हिंमत झाली नाही. कन्नडच्या या वाघाने मात्र मराठवाड्यात सर्वप्रथम डरकाळी फोडत आठ जून एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी औरंगाबादमध्ये मराठवाड्यातील पहिली शिवसेनेची शाखा स्थापन केली. कुठलेही आर्थिक पाठबळ नसताना केवळ हिंमत आणि जिद्दीच्या जोरावर Subhash Patil यांनी जय महाराष्ट्राचा एल्गार मराठवाड्यात घुमवण्यास सुरुवात केली. औरंगाबाद शहरात त्या काळात निजामांच्या विचारांनी पिसाळलेल्यांची गुरगुर सुरूच होती. दडपशाही, गुंडगिरीने हैदोस घातला होता. Subhash Patil यांनी हजारो तरुणांची फौज उभा करत मराठवाड्याच्या राजधानीत भगवे निशाण फडकविण्यास सुरुवात केली. shivsena म्हटले की बाळासाहेब आणि marathwada म्हटले की Subhash Patil असे सूत्र जमले. पाटील यांनी सरकारच्या विरोधात अनेक आंदोलने केली. राष्ट्रीय सुरक्षा कायदा अर्थात रासुकासारखा कडक कायदा Subhash Patil यांच्या विरोधात वापरून तत्कालीन काँग्रेस सरकारने त्यांना अकोल्याच्या तुरुंगात डांबले.
या काळात स्वर्गीय शिवसेना प्रमुखांनी Subhash Patil यांना पाठवलेल्या धीर देणाऱ्या पत्रांचा विचार केल्यास बाळासाहेब आणि Subhash Patil यांचे नाते लक्षात येईल. बाळासाहेब आपल्या एका पत्रात म्हणतात की, श्री Subhash Patil यासी जय maharshtra. आपले पत्र मिळाले, निश्चिंत असा. या अटका म्हणजे राजकीय सूड असतात. त्यावर उपाय एकच, हाती सत्ता घेणे. तो काळ फार दूर नाही, परंतु तुम्हासारख्या निष्ठावंतांची गरज या उभारणीसाठी मोठी आहे. त्यामुळे खच्ची होऊ नये. उगवत्या सूर्याला नमस्कार करणाऱ्या अवलादीचे प्रमाण जास्त असले म्हणून सूर्य त्यांच्यासाठी उगवत नसतो. ज्या शिवरायाला आपण दैवत मानतो त्यांचा श्रम आणि प्रयत्न याचा इतिहास डोळ्यासमोर येतो. त्या मानाने आपण काहीच नाही. तेव्हा शिवरायांचे नामस्मरण करून हिमतीने लढायचे आणि जगायचे. सुटकेचे बाहेरून करता येतील तितके प्रयत्न केल्याशिवाय आम्हीही स्वस्थ बसणार नाही. न्यायदेवता आंधळी असली तरी ती बहिरी नसणार या विश्वासाने कोर्टाला साकडे घालायचे. सुटणार याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. वेळेची फिकीर आणि घरची काळजी नसावी. आई जगदंबेचे आशीर्वाद तुम्हापाठी सदैव राहोत. आपला नम्र shivsena प्रमुख. ताजा कलम. शरीर सुदृढ ठेवण्यासाठी योग्य तो व्यायाम नित्यनियमाने करावा. कमावलेले शरीर कार्यात उपयोगी आणावे. मित्रांनो, याच Subhash Patil यांच्या नेतृत्वात नंतर औरंगाबादच्या महानगरपालिकेत शिवसेनेने प्रथमच धडाकेबाज विजय मिळवला. मराठवाड्यातील शिवसेनेचा पहिला जिल्हा प्रमुख म्हणून मान मिळवणारा, shivsena प्रमुखांचे अलोट प्रेम लाभलेला हा नेता नंतरच्या काळात स्वार्थी राजकारणाचा बळी ठरून बाजूला पडला. shivsena प्रमुखासारख्या जवाहिराने केलेली हिऱ्याची पारख मात्र कायम खरी ठरली. शिवसेनेनंतर Subhash Patil यांनी त्याच तडफेने राज ठाकरे यांच्या नेतृत्वात marathwada संघटक म्हणून मनसेची उभारणी केली. लोकसभेला कडवी झुंज दिली. Subhash Patil यांनी आपल्या अनुभवाचा कस लावत मनसेला उभारी देण्याचे काम केले. राजकीय जीवनात व्यस्त असताना Subhash Patil यांनी ग्रामीण भागातील शेतकरी आणि औरंगाबाद शहरालगत वाढणाऱ्या औद्योगिक वसाहतीमधील कष्टकरी कामगारांना आधार देण्यासाठी marathwada जनरल कामगार संघटनेची स्थापना केली. मराठवाड्यातील ग्रामीण भागातील लाखो लोक रोजगाराच्या शोधात औरंगाबादमध्ये स्थिरावले आहेत. याच भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी Subhash Patil कामगार क्षेत्रात हिरहिरीने काम करीत आहेत. कामगारावरील होणाऱ्या अन्यायाचा बुलंद आवाज म्हणून Subhash Patil यांची औद्योगिक क्षेत्राला वेगळी ओळख आहे.
आज shivsena पक्षाचा औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यात विजयी कळस दिसला असला तरी याचा पाया केवळ सुभाष पाटीलच आहेत हे आजही सर्व शिवसैनिक मान्य करतात. Subhash Patil यांच्या काळात शिवसेनेसाठी असलेली प्रतिकूल स्थिती, आर्थिक पाठबळाची कमतरता, सत्तेचे पाठबळ नसणे यावर मात करत shivsena वाढली. या सर्व गोष्टी आज मोठ्या चाकांच्या गाड्यात फिरणाऱ्या तथाकथित स्थानिक shivsena नेत्यांना भेडसावत नसतानाही शिवसेनेला मजबूत ठेवण्यात त्यांना यश आले नाही. यातच Subhash Patil यांचे सामर्थ्य आणि क्षमता दिसतात. असा हा लढवय्या माणूस आजही बुलंदपणे marathwada विकास सेनेच्या माध्यमातून औरंगाबाद शहर आणि मराठवाड्यासाठी झटतो आहे. शहरातील नागरी प्रश्न असोत अथवा मराठवाड्याच्या हक्काचे पाणी, अनुशेष, औद्योगिक नगरीची होणारी वाताहत यावर कायम काम करत राहण्याचा आपला मार्ग पाटील यांनी सोडलेला नाही. संधी साधू आणि स्वार्थी राजकारणाने सत्ता आणि पदापासून दूर ठेवूनही हा जिगरबाज नेता कुठलीही खंत करीत नाही. या नेत्यांच्या मनात औरंगाबाद शहराचं उज्ज्वल भविष्य आणि मराठवाड्याची सुबत्ता आजही धगधगत आहे. Subhash Patil नावाचा निखारा अजूनही धगधगत आहे. तो केव्हाही पेट घेऊन प्रस्थापित संधी साधूंच्या सत्तास्थानांना भस्मसात करेल, कारण वाघ हा वाघच असतो.